नमस्कार मित्रांनो, राम राम. कोंकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आजचा विषय बघा, आम्ही जातोय आमच्या शेतात लावणी लावायला. हे बघा, सगळी आम्ही तयारी केली आहे, खत वगैरे. आणि चला मग. चला लावणी लावायला. तर आम्ही आलोय आता आमच्या शेतात. हे बघा, माणसं येत आहेत पाठून. मावशी सावकाश या तिथे. यो. खताची बालदी तिथेच ठेवूया आधी. सावकाश. शेतात हे बघा आमचं शेत. आता उमलाटाचं पाणी पण खूप कमी झालं आहे, तेव्हा लावणीचं काम आज व्यवस्थित होणार आहे बघा. हे बघा, हे नांगरलेला एवढं आमचं शेत आहे. ते तिकडे दाड आहे, थोडी दाड काढलेली आहे. अजून एक मई दाड काढायची आहे बघा. ती आत्ता होईल, माणसं आल्यावर तेवढी काढून होणार आहे. हे बघा, हा एवढा भाग आहे आमच्या शेतीचा. पूर्वी शेती ही सर्रास जोतावर होत होती, परंतु आत्ता काळाच्या ओघात जोतं झालेत कमी आणि प्रत्येक शेतकऱ्यानं ना मशीन घेतलेलं आहे बघा, पॉवर टिलर. तर मग आम्हीसुद्धा यंदा पॉवर टिलर घेतला आहे आणि त्यानेच आत्ता शेतीची कामं आम्ही पण करतो आहे. तर हे बघा, हे आहे आमचं मशीन. आम्ही आता त्याच्यात पेट्रोल वगैरे टाकून घेतोय, तयारी करून. घेतोय पेट्रोल टाकून आता. हे बघा, एक 3 लिटर राहतं ना पेट्रोल?
होय.
या टाकीमध्ये 3 लिटर पेट्रोल एका वेळेस राहतं, 3 लिटर. आता जरा सावकाश होत. हे बघा, आम्ही आता पेट्रोल लेवल केले. 3 ते 3.25 लिटर पेट्रोल एका वेळेस राहतं या टाकीत. आता टाकी आम्ही फुल केले. मित्रांनो, आम्ही आता घेतलंय मशीन चालू करून आणि आता चिखलायला सुरुवात करतोय.
दादानो, मळीला पाणी लागलं आणि आपण दुसरा गिअर टाकला मशीनचा, तर हे बघा पहिल्या तासातच चिखल होते बघा मळीची. हे बघा पहिल्या तासात चिखल झालाय बघा. हे बघा दुसरा गिअर टाकलाय. चिखलाच्या मळीची उभी आडवी अशी तासं करावी लागतात तेव्हा मळीची चिखल होते. आत्ता आम्ही उभा तास धरलाय, नंतर मग चिखल करताना आडवं धरलं की चिखल होणार, की लावणी चालू होणार बघा. हे बघा दादाने एक तास मळीचा पूर्ण झालाय बघा, चिखल झालेली आहे चांगली. आणि इकडे बसलेत आमची दाढीवर माणसं, दोनच आहेत. हे बघा आज तर सकाळची वेळ असल्यामुळे दोनच माणसं बसलेत दाढीवर. अजून पाठून पाठून माणसं येतील, बघूया मग, असं वाटतंय अंदाजा येतील माणसं. खाली आण बाबू. तर एक एक माणूस आता वाढतंय शेतात. हे बघा एक आलेला आहे झिंगरू, आणि एक आणखीन एक माणूस वाढतंय आमचा. आता एक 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 येत आहे. सकाळपासून घाबरलेलो होतो की माणसं काय येणार नाही म्हणून, पण आता आलेली, आता आमची चिंता मिटलेली आहे बघा. ही एक्सपर्ट माणसं आहेत, कामाची वाट लावणारी माणसं आहेत ही बघा. लावणीची एक्सपर्ट माणसं आता आलेली आहेत ही बघा. आधी ते या तर पुढे. तर मित्रांनो बघा आता इथे पेंड्या धुवायचं काम चालू आहे. हे बघा हे अशा पेंड्या धुतल्या जातात. अशा पेंड्या जरा धुवून घ्यायच्या व्यवस्थित, मग लावणी चांगली, आवा फुटतो चांगला. हे बघा, आणि लावायला पण फार जमते. हे बघा हे लावणी लावणारे एक्सपर्ट माणसं आहेत खिनगिनीतली. हे बघा यांच्यासमोर नांद करायचा नाही बघा. तर दाढसुद्धा झाली आहे बऱ्यापैकी काढून. हे बघा ना एक नवीन माणूस आलेला आहे. खताची बालदी आहे, 25 किलो डोक्यावर खताची बालदी आहे बघा तिच्या. तर मित्रांनो आता मळीची चिखल झालेली आहे, उभा आडवा, आता शेवटचा आडवा तास करून झालेला आहे. तर आता दाढ बघतोय आम्ही किती काय झाले काढून ती दिसते बऱ्यापैकी दाढ काढलेली आहे.
काय तर बोल. ही माझी आते, ही माझी मावशी, असं काहीतरी म्हण.
ते आता लावणीसाठी तयार होते. तर बघा, त्याच्या अगोदर खत मारण्यापूर्वी बांधावर माती घालायची असते. ही बघा अशी, जेणेकरून रान वगैरे काही रुजू नये म्हणून बांधावर ही अशी माती घालून घेतोय आम्ही. हे बघा, अशी माती बांधावर लिपायची असते. अशी बांधावर माती घालायची, म्हणजे पाणी पण वाढून राहतं लावणीत. हे बघा, अशी बांध घ्यायची घालून, जेणेकरून मळीमध्ये पाणी व्यवस्थित राहणार साचून आणि खताचं पाणी मुख्य म्हणजे बाहेर जात नाही. हे बघा, तू दाढीवर जागे, दाढीवर जा. एक तास झाल्यानंतर बघा मळीचे घेतलेत कोपरे खणून आणि आता मळीला गोल असा फावडा लावून घेतोय, जेणेकरून सगळ्या मळीला पाणी गोल फिरतं आणि रान वगैरे कुठं असलं तर ते निघून जातं. हे बघा, असं फावडं लावून घेतो. हे असं फावडं लावून घ्यायचं. हे बघा, असं फावडा लावून घ्यायचा व्यवस्थित, जेणेकरून हा चिखल जो मळीला असतो ना तो असा आत येतो आणि तो पण व्यवस्थित मळा होतो व्यवस्थित. हे बघा, हे असं कोपरे वळून घ्यायचे आत. हे अशा प्रकारे घ्यायचं, माती आत ओढून घ्यायची. हे बघा, संपूर्ण मळीच लावून घ्यायचं गोल. तर आम्ही आता मारतोय बघा मित्रांनो खत, युरिया आणि सुपला घेतलं एकत्र करून, बांध वगैरे झाले आहेत घालून. हे बघा, असं आता खत मारतोय.
आता मळी लावायला सुरुवात करतोय. आमची शेताची पहिलीच मळी लावतोय. आणि चिखल आहे ना, हा असा सारखा करून घ्यायचा. हे बघा, मग माणसांना ना लावणी लावायला पण जरा व्यवस्थित वाटतं बघा. अशी मळी सारखी करून घ्यायची. झूम कर. आता माणसं येत आहेत बघा दाड घेऊन, आणि आम्ही मळी इकडून केलंय सारखी. तर म्हणजे बघा आम्ही पहिलीच मळी लावायला सुरुवात केली आहे. हे बघा, आणि आता पातीला माणसं आहेत, 6 माणसं पातीला आहेत. मळी पण मोठी आहे. आणि हे बघा कोपऱ्यात हे माणूस आहे कडेला लावताय. मेन मळी आहे ना ही कडेच्या माणसावर आहे बघा. हे बघा कडेवर एक्सपर्ट माणूस. ते कोपऱ्यातनं मळी पाठी नाही आली तर मळी काही लावून होणार नाही. हे बघा, ही मध्ये ही कशी पण लावलेली चालते बघा. हे आपलं आमचा पण हे फेमस माणूस आहे, राजापूर पट्ट्याचा आहे. हे बघा.
लावणी लावायला या. आणखी काय सांगू? बोला. दूर असतो, असा नसतो, त्याच्यामुळे आमच्या लावणी जरा उभी लावायला लागते, त्याच्यामुळे सवय पडलेली.
अशी हे लावताय अशी.
हा उभी, हा असं. कारण आम्ही काय लगेच नाही लावत ना, 8 दिवसांनी लावतो चिखल झाल्यानंतर.
बरोबर. हां, तर मित्रांनो हे बघा एक मळी आमची लावून झाली आहे.
हा.
पण एक 5 मिनिटात मळी लावून केलेली आहे 6 माणसांनी बघा. सुंदर तऱ्हेने मळी लावलेली आहे. एक मळी आमच्या त्या लावून झालेली आहे. आणि हे बघा आता दुसऱ्या मळीची आम्ही चिखल करतोय. बघा मित्रांनो शेतीचं काम कसं चालतं ते शेतात. हे बघा इकडे दाड काढायचं काम चालू आहे. इकडे पेंड्या धुत आहेत माणसं. इकडे काही माणसं बघा बांध काढतायत. तर बघा तुम्ही माणसांचा लावणीचा स्पीड कसा आहे तो. तुम्हाला जर गरज लागली तर कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा आमच्याकडं. हे बघा एक्सपर्ट लावणी लावणारी माणसं आहेत, फास्ट.
भारी टाकलेली आहे, बघितलं नाही.
तर दादानो बघा, आमच्या मोठ्या दोन मया लावून झाल्या आहेत बघा. आत्ता मी तिसऱ्या मईची चिखल करतोय, हे बघा. आणि तिकडे दाड काढायचं काम पण चालू आहे. तरी अजून भरपूर दाड काढायची आहे बघा. त्याची एक मई बघा काढायची आहे. दाड काम आहे ना, हे फास्ट होत नाही बघा. दाढीची एक मई आहे काढायची. तर मित्रांनो, आमच्या झाले दोन मया लावून, तिसऱ्या मईची चिखल होते, दाड काढायचं पण काम चाललं आहे. आणि आता जरा माणसांना पण विश्रांती आणि चहा पाणी पण. हे बघा, चहा पाणी घेतोय तेव्हा या तुम्ही पण आमच्याबरोबर चहा वगैरे नाश्ता करायला. हो, बटरची पुडी फोड ना. तर मंडळी हे बघा, या बांधाच्या वर बघा थोडीशी जिथे भातशेती दिसते आणि ह्या बांधाच्या खाली बघा उमलाटावरची भातशेती आहे. एक पूर्वी एक 2-4 वर्षापूर्वी तुम्ही बघाल ना तर इकडे सगळी शेतकरी शेती करत होते. पण आत्ता बघा ही उमलाटावरची शेती आहे, पण ही पूर्ण सोडून दिलेली आहे बघा. प्रत्येकाच्या 2-4 2-4 मळ्या होत्या, पण त्या सगळ्या शेतकऱ्यांनी सोडून दिलेल्या आहेत. आणि ह्या बघा, हे अशी आता पड केलं आहे शेती. हे बघा, शेतीत पूर्ण रान रुजलं आहे बघा. हे बघा, आणि इकडे खाली पण बघा, हे बघा या बाजूला हे पूर्ण शेती पाण्यावरची शेती, जिथे धान्य पिकणारी शेती होती ती शेती बघा खालीपर्यंत बघा, ही शेती पूर्ण पाडलेली आहे. तर माझं एक शेतकरी बांधवांना असं म्हणणं आहे, सांगायचं आहे मला की आपल्या वाडवडिलांनी खूप मेहनत करून शेती निर्माण केलेली आहे आणि आपण ती शेती पुढे चालवायला पाहिजे, ही अशी पाडायला नाही पाहिजे आपण. आम्हीसुद्धा ही शेती करतो. हे बघा शेतात किती गडी माणसं आहेत बघा. शेती परवडत जरी नसली तरी आपल्या वाडवडिलांची एक आठवण म्हणून पुढे शेती चालू ठेवायला पाहिजे आणि म्हणून आम्ही पुढे ही शेती चालू ठेवली आहे बघा, त्यांची वाडवडिलांची एक आठवण म्हणून. मित्रांनो हे बघा, आम्ही तिसरी मई पण लावायला घेतली आहे आणि ते चौथ्या मोठ्या चौथ्या मळीत आमचं आता मशीन फिरतं आहे बघा.
मित्रांनो हे बघा आमच्या दाढीत जरा काय झालं होतं माहिती आहे का यंदा, ते वाळण दिसतंय ना त्या वाळणीचं पाणी हे बघा आत आलं होतं आणि दाढीवर एकदम पानांचा पातेरा बसलाय, त्याच्यामुळे दाढ काढायला फावत नाही बघा. हो सगळं काटा वगैरे आलाय शेतात, त्याच्यामुळे दाढ नाही तर ही दाढ ही काय हे बघा ही माणसं एक्सपर्ट होती काढणारी, पण त्यांना पण दाढ काढायला नाही जमले. म्हणजे हे बघा काय झालेलं आहे ते, त्याच्यामुळे दाढ अजून राहिले शिल्लक. तर बघूया त्यांनी आता हात चालवलेला आहे जोरात.
मोबाईलवर दिसता.
तर म्हणजे बघा आमच्या सकाळपासून 4 मोठ्या आणि 2 छोट्या मया लावून झाल्या आहेत, अर्ध्यापेक्षा अधिक काम झालं आहे आणि आत्ता थोडासा भाग लावायचा राहिला आहे, पण जेवणाचा सुद्धा टायमिंग झाला आहे. तेव्हा ते बघा सगळी माणसं आता चालली आहेत जेवायला, वरती जातोय. तर मित्रांनो आता दुपारचे 1:30 वाजले आहेत आणि आता हे बघा आमच्या जेवणाचे डबोले आलेले आहेत. हा उतरा तिथंच, सावकाश बाबा. काय ते पापड.
करायची नाही
तर मित्रांनो आता आम्ही जेवण वाढतोय बघा.
रानात काय नाही नुसतं.
हे बघा सगळं आणलंय, कांदा, लोणचं आहे, डाळ भात भाजी. मित्रांनो जेवण वाढून झालंय बघा, आता जेवायला केलेली आहे सुरुवात.
खेडं बघितले काय आहे.
तर या तुम्ही पण आमच्याबरोबर जेवायला. हे बघा शेतातली पंगत आहे, एक नंबर आहे बघा, 5 स्टार हॉटेलपेक्षा भारी आहे बघा. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात जेवण मित्रांनो, एक नंबर.
ती मालकी नाही सगळ्यांच्या पाठीवर.
भात हवाय भात नको, ते राहतेच आहे.
तेच.
ती लाजली.
रानू, काकासनी भाजी बिजी हवी तर देता.
तर मित्रांनो आता बघा शेवटच्या 4 मळ्या राहिल्यात आणि दाढीचा थोडासाच एक भांगा राहिलेला आहे. ते आता दाढ काढून झाली की या चारी मळ्या म्हणजे आटपायच्याच आहे आता. तर मित्रांनो आता आम्ही दाडशाची मळी घेतली आहे उकलायला बघा. तर दाडशाची मळी इतर मळीपेक्षा ताट येते.
दाडसा जरा कडक असतो तेव्हा लवकर चिखल होत नाही बघा, त्या मळीची 4 तास करायला लागतात. तर मित्रांनो जरा आमच्या कामात खोळंबा झाला आहे बघा, मशीनची दोरी तुटली आहे,
गणू हातात पकड.
तर ते आता सगळं खोलून करावं लागणार आहे. मित्रांनो थोडक्यातच होता म्हणून जमलाय, नाहीतर आता मेकॅनिकल बोलवायची गरज होती बघा.
थांब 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 थांब, या नाही.
थांब थांब, एक लावूया नट म्हणजे समजेल.
नाही पण फिरके होत आयशे बी आधी सोड.
अजून.
जरा ॲडजस्ट होऊन दे. झाला व्यवस्थित. तर नट लाव म्हणजे होईल.
दोन लावा ते खाल्लं राव.
तर मंडळी सायंकाळचे 4:15 वाजले आहेत आणि अजून आमच्या 3 मळ्या लावायच्या आहेत. तर पाणी जास्त असल्यामुळं चिखलसुद्धा होत नाही बघा, कारण ही उमलाटाची शेती असल्या कारणाने हे बघा मळीत पाणी खूप असतं पूर्वीपासूनच, त्याच्यामुळे चिखल करायला उशीर होतोय. तर बघूया आज लावून होते काय, अजून 3 मळ्या शिल्लक आहेत बघा. तर दादा आता तुम्ही बघताय हे बघा एकच मळी आमची राहिलेली आहे, शेवटच्या मळीची चिखल चालली आहे. पाणी भरपूर झाल्यामुळे बघा चिखल व्यवस्थित होत नाही बघा. आता उमलाटाचं पाणी आहे भरपूर, माणसाने जबरदस्त जोर मारल्यामुळं बघा लावून झाले पूर्ण शेती. हे बघा हे आजच्या दिवसात एवढा लावलेला आहे बघा दादा, हे बघा हे एवढं पूर्ण आजच्या दिवसात लावलेलं आहे. तर दादा हे बघा आमचं पूर्ण शेत लावून झालेलं आहे. हे बघा सकाळी सुरुवात केलेली होती शेत लावायला, तर त्या कोपऱ्यापासून बघा हे असं आहे. आणि आता ही शेवटची मळीचा कोपरा लावतायत बघा. माणसाने जोर भरपूर घेतलेला आहे सकाळपासून आणि चांगल्या तऱ्हेने शेत लावून झालेलं आहे बघा. मित्रांनो आम्ही या व्हिडिओमध्ये कोकणातली शेती कशी केली जाते हे दाखवलं आहे. जर तुम्हाला कोकणातली शेती आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.